नमस्कार मित्रांनो, तुम्ही मिस्ट फॅन विकत घेतला आहे, पण तो कसा जोडायचा, पाईप कुठे जोडायचा, वायरिंग कशी करायची, म्हटलं चला यूट्यूबवर बघू, पण तिथे तर कोणी नीट समजावून सांगत नाही. म्हणून मी आज तुम्हाला दाखवणार आहे मिस्ट फॅनची पूर्ण आणि योग्य जोडणी. त्यासाठी व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पाहूया याचे कोणकोणते पार्ट्स आहेत. हा आहे बेस, हा इलेक्ट्रिकल कंट्रोलर बॉक्स, हा वॉटर टँक, त्यात एक मिस्ट सिस्टम, स्टँड व्हील व स्क्रू, एक मोटर आणि युजर मॅन्युअल आणि एक सबमर्सिबल पंप जो दोनशे वीस दोनशे चाळीस व्होल्ट पंचवीस वॅटचा आहे. या बॉक्समध्ये दोन फॅन सेटचे पाते व त्यांच्या जाळी आहेत. हा बेसला लागणारा मेन स्टँड रॉड आहे. हा फॅन खालीवर ऍडजस्ट करणारा रॉड. अशा प्रकारे हे सर्व पार्ट्स आहेत. आता आपण हे सर्व स्टेप बाय स्टेप जोडायला घेऊ. सुरुवातीला बेसला व्हील लावून घेऊ. हे दोन व्हील मागच्या भागाला व हे दोन व्हील पुढच्या भागाला लावून घेऊ. अशा प्रकारे आपण हे व्हील बेसला लावून घेतले आहे. त्यानंतर हा मेन रॉड आपण अशा प्रकारे बसवून घेऊ व हा लूज करून आपण त्यात हा रॉड टाकून घेऊ. त्यावर हा कंट्रोलर बॉक्स बसवून हे स्क्रू टाईट करून घेऊ. अशा प्रकारे हा असा सेटअप झाला आहे. आता आपण मोटर बॉक्स मधून काढून मोटर अशा प्रकारे बसवून हे स्क्रू टाईट करून घेऊ. हे स्क्रू व्यवस्थित टाईट करून घेऊ. हे स्क्रू मोटर खाली वर व मागे पुढे फिरवण्यासाठी आहेत. तुमच्या गरजेनुसार ते फिरवून घ्या. आता ही जाळी बसवण्यासाठी हे मोटारवरील स्क्रू काढून जाळी बसवून घेऊ. जाळी बसवताना नेहमी लक्षात ठेवा की ही प्लेन जाळी मागच्या भागात लागेल. आता हे पंख्याचे पाते या खाच्यात बसवून स्क्रू टाईट करून घेऊ. आता राहिलेल्या जाळीवर मेश सिस्टम बसवून घेऊ. त्या अगोदर हे चार स्क्रू काढून घेऊ. मेश सिस्टमच्या मागे ही केबल दिसते, ही पॉवर केबल, आणि हा जो एक्स्ट्रा पाणी पडेल त्याचा हा मोठा पाईप आणि हा मेन पाईप लहान आहे ज्यामधून पाणी येईल. अशा प्रकारे आपण हे बसवून घेतले आहे. हे बसवताना नेहमी लक्षात ठेवा, हा जो खाचा दिसतो तो वरच्या बाजूला असला पाहिजे, जेणेकरून ही जाळी अशा प्रकारे दुसऱ्या जाळीवर अडकेल व दुसऱ्या जाळीचा सपोर्ट भेटेल. आता ह्या सर्व क्लिप उघडून घ्या व अशा प्रकारे ह्या बंद करा. सर्व व्यवस्थित चेक करून घ्या क्लिप लागल्या आहेत ते. आता कंट्रोलर बॉक्सची कव्हर काढून घेऊ. त्यात ही सहा एम्पियरची थ्री पिन टॉप आहे. हा मेन वॉटर पाईप आहे. ही टू पिन वॉटर मोटरची आहे आणि यातील थ्री पिन मेन फॅन मोटरसाठी व फोर पिन मिस्ट सिस्टमसाठी आहे. आता आपण वॉटर टँक स्टँडवर ठेवून त्यात वॉटर मोटर अशा प्रकारे बसवून घेऊ. आता टँकची कव्हर बसवून त्याच्या ह्या होलातून पाईप टाकून घेऊ आणि मोटरच्या वरच्या भागात पाईप प्रेस करून घेऊ. मोटरची वायर होलातून बाहेर काढून घेऊ. आता मिस्ट सिस्टम मधून निघणारा हा मोठा पाईप वॉटर टँकमध्ये टाकून घेऊ, जेणेकरून मिस्ट सिस्टममध्ये जमा होणारा पाणी हा परत वॉटर टँकमध्ये जमा होईल. आता ही वॉटर मोटरची टू पिन एकमेकांना अशा प्रकारे जोडून घेऊ. जोडताना नेहमी लक्षात ठेवा की अशा खुणा समोरासमोर असाव्या, तेव्हाच पिन व्यवस्थित बसेल. या मिस्ट सिस्टमच्या पिन आणि पाईप या होलातून आत टाकून घेऊ. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे फोर पिनची फोर पिनला थ्री पिनची थ्री पिनला जोडून घेऊ. त्यानंतर हा पाईप यात टाकून प्रेस करून घेऊ. तो व्यवस्थित लागेल. त्याला कुठल्याही प्रकारचे काही सोल्युशन लावण्याची गरज भासणार नाही. अशा प्रकारे वायरिंग व पाईपची जोडणी झाली. हा फॅनचा ऑन ऑफ स्विच आहे. हा मिस्ट सिस्टमचा स्विच आहे. अशा प्रकारे आपला मिस्ट फॅनची पूर्ण जोडणी झाली आहे. आता आपण वॉटर टँकमध्ये पाणी टाकून टँक भरून घेऊ. नेहमी लक्षात ठेवा, पाणी हा वॉटर मोटरच्या वरच असावा. त्यापेक्षा कमी असल्यास मोटर खराब होण्याचा जास्त धोका असतो. आता आपण फॅन स्विच ऑन करून मिस्ट सिस्टम चालू करू. तुम्ही पाहू शकता हा अशा प्रकारे मिस्ट फॅन चालू झाला आहे. आपण याचा फ्लो या रेग्युलेटरने कमी जास्त करू शकतो. इथे ओपन म्हणजे जास्त व क्लोज म्हणजे कमी किंवा बंद. अशा प्रकारे हा फ्लो कमी जास्त होतो. तुम्ही पाहू शकता याचा फ्लो किती दूरपर्यंत आहे. कॅमेरा समोर नेले असता तुम्ही पाहू शकता कसा धुके झाले आहे. या कंपनीच्या मते ह्या फॅनने दहा ते आठ डिग्री पर्यंत कमी टेम्परेचर होतो. हा फॅन जर तुम्ही घरासाठी घेत असाल तर आउटडोअरसाठी हा फॅन सर्वात जास्त चांगला आहे. तर मित्रांनो, ही होती मिस्ट फॅनची पूर्ण व सोपी जोडणी. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत थंड राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.